राजकारणात प्रवेश हा लोकांची सेवा करण्यासाठी असतो का, या मुद्द्यावर मतमतांतरे असूच शकतात. मात्र वैयक्तिक महत्त्वाकांक्षा सर्वोपरी असते, यावर सर्वांचं एकमत होऊ शकतं. महत्त्वाकांक्षा नसलेला माणूस एके ठिकाणी थांबून राहील आणि अर्थातच त्याची प्रगती खुंटून जाईल. राजकारणालाही लागू होतंच. महत्त्वाकांक्षा नसलेले किंवा ती असूनही त्याची जाहीर वाच्यता न केलेले अनेक भले नेते राजकीय पटलावरून बाजूला गेल्याची काही उदाहरणं आपल्याला देशात आणि राज्यात पाहायला मिळते. दिवाळीनंतर राज्यात विधानसभेची निवडणूक होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर पुढचा मुख्यमंत्री कोण असेल यावरून महाविकास आघाडी आणि महायुतीत घमासान सुरू झालंय. त्यात काही वावगं आहे असंही म्हणता येणार नाही, कारण ते जिवंतपणाचं लक्षण आहे. आधी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करावा अशी मागणी उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीतील मित्रपक्षांकडे केली होती. मात्र मुख्यमंत्री कोण हे निवडणुकीनंतर ठरेल अशी भूमिका काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने घेतली. तिकडे महायुतीतील मुख्यमंत्री कोण असेल यावरून कलगीतुरा सुरू झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस फुटली आणि अजितदादा पवार आपल्या 40 आमदारांसह महायुती सरकारमध्ये सहभागी झाले. अजितदादांचा महायुतीतील प्रवेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षासाठी अडचणीचा ठरला. शिंदे गटाचे अनेक आमदार मंत्रिपदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसले होते. मात्र अजितदादांच्या एंट्रीमुळे त्यांच्या स्वप्नांवर पाणी फिरलं गेलं. शिंदे गटाच्या वाट्याला जाऊ शकणारी मंत्रिपदं अजितदादांच्या शिलेदारांना मिळाली आणि त्यावेळेसपासूनच शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शीतयुद्ध सुरू झालं. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान बारामती लोकसभा मतदारसंघाबाबत शिंदे गटाचे माजी राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी घेतलेल्या भूमिकेवरून दोन्ही पक्षात सगळं काही आलबेल नसल्याचं जाहीर झालं होतं. आता आगामी मुख्यमंत्री पदावरूनही शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कलगीतुरा सुरू झालाय. मुख्यमंत्री कोण हे निवडणुकीनंतरच ठरेल असं अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलंय. त्यावर शिंदे गटाकडून आक्षेप घेण्यात आलाय. महायुतीची सत्ता आली तर एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री असतील असं विधान शिंदे गटाकडून केलं जात आहे. मुळातच अजितदादा पवार महायुती सरकारमध्ये सहभागी झाल्यानंतर पालकमंत्रीपद मिळवण्यातही त्यांनी बाजी मारली होती. पुण्याचं पालकमंत्रीपद अजितदादांनी स्वतःकडे घेण्यात यश मिळवलं होतं. भाजपने चंद्रकांतदादा पाटील यांना बाजूला करून अजितदादांना पुण्याचं पालकमंत्री केलं होतं. अन्य काही पालकमंत्रीपदे मिळवताना अजितदादांनी शिंदे गटावर मात केली होती. शिंदे गट आणि अजितदादांच्या पक्षात संघर्ष होणार असल्याचे संकेत त्याचवेळी मिळाले होते. मुख्यमंत्री बनण्याची अजितदादा यांची महत्त्वाकांक्षा लपून राहिलेली नाही, त्यात गैरसही काही नाही. मात्र आघाड्यांच्या राजकारणात अशा महत्त्वाकांक्षेमुळे संघर्ष निर्माण होतो हे अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा असा आग्रह महाविकास आघाडीकडे धरला होता. त्याला महायुतीतील मित्रपक्षांकडून मान्यता मिळालेली नाही. मुख्यमंत्री कोण हे संख्याबळावर ठरेल असं शरद पवार यांनी नुकतंच जाहीर केलंय. तत्पूर्वी काँग्रेसनंही उद्धव ठाकरे यांच्या मागणीशी सहमती दर्शवली नव्हती. यावरून शिंदे गटानं उद्धव ठाकरे यांच्यावर तिरकस निशाणा साधला होता.
आता महायुतीतही तशीच परिस्थिती निर्माण झाली. महायुतीत अंतर्गत कलह वाढलेले दिसून येत आहेत. शिंदे गट आणि अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मुख्यमंत्री पदावरून संघर्ष सुरू झालेला असताना महायुतीतील सर्वात मोठा पक्ष भाजप मात्र शांत असल्याचं दिसून येत आहे. महाविकास आघाडी सरकार पडल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना नाईलाजानं उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं होतं. विधानसभेच्या निवडणुकीनंतर महायुतीची सत्ता आली तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदावरील आपला दावा सोडतील, पुन्हा उपमुख्यमंत्री होऊन एकनाथ शिंदे किंवा अजितदादा पवार यांच्यासाठी मार्ग मोकळा करतील असा समज कदाचित मित्रपक्षांनी करून घेतला असेल का, असा प्रश्न उपस्थित होतोय. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.